हे बघा, हे किचन आहे पूर्ण. आणि दी दीदी चाय गरम करते आणि पोहे झाले बनवून आता. तर आम्ही आलोय कोपरगावला. ही आमची जाऊबाई, हाय करा. कोणी कोणी
याची ओपनिंगच भारी आहे.
वैभवी.
वैभवी.
विचारायला आता मग आमची ती मासूम पोहे बघ कसे खातात. हिचं लग्न, हिचं लग्न, हिचं लग्न, हिचं लग्न आहे.
स्तुती. जा ना, खाऊन जा ना.
लोक म्हणतील तुझी पोरगी असं नका करू.
जा. कामावरच आहे का?
नाही, नको.
मम्मी, असं कर, असं. कोण नको.
हे सगळे आमच्या घरातले मेंबर आहेत बस. हे आमचे दादा आहे मोठे.
इथं दरवाजा होता असं गोल फिरून.
आणि हे बघू शकता घर इथं,
इथं गोल होता.
हम्म.
हे टॉयलेट बाथरूम.
सगळं पहिलं आडवं
आणि इकडं पण आहे.
गोंधळ हे पूर्ण पुढचं
हे आंब्याचं झाड इथं पाठीमागं,
मग अर्ध तोडलं आणि मग अर्धा असं बनवला, अर्धा असं मग एवढंच राहिलं.
हे बघू शकता पाण्याच्या टाक्या. आणि हा लय मोठा कढीपत्ता आहे. हे बघा, बघू शकता इतका मोठा कढीपत्ता आहे.
तेहतीस बाय तेहतीस झालं.
हे पूर्ण गार्डन बनवलं आहे.
आणि मग नंतर मग
इथं पाण्याच्या टाक्या आहे.
काढून
आणि हा घराचं मेन डोर आहे.
आपण सत्रात राहतो तेव्हा दादा
इथं गार्डन आहे.
ॲक्च्युली पाठीमागे टाकी टाकली ना, त्याच्यावरच हे बांधायला पाहिजे होतं, पण ते किती आहे मग ते
स्वप्नील,
मम्मी.
पोहे खायला या म्हणा.
घ्या पोहे,
या पोहे नाही, घ्या पोहे.
घ्या पोहे.
हा घेते घेते.
थांबा, ते पहिले व्हिडिओ घ्या.
इथं गार्डन आहे. हा झाड खूपच मोठं आहे बघा, बघू शकता. हे आमचं गावचं घर.
वेळ करून टाकाय. चांगले चांगले लोक इकडे गेले हो. बघा आता एक दुकान समोरच आहे आपल्या.
इथं पण झाडं आहे लावलेले.
जेवण करा, नाश्ता करा.
गाडी लावली. हे मेन रस्ता पुढं हवे. आणि इथं मी आहे. हाय यूट्यूब फॅमिली, कशा सगळ्यांना गुड मॉर्निंग. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.
सबस्क्राईब बी करा, सबस्क्राईब.
ते तर करणार.
पुरीला पाणी सांग, जगात पाणी आणून ठेवा.
हां हां.
ग्लास आणा.
वांगे पण लई.
चहा घे ना अशा, तुला चहा घालून इकडे ठेवला तो चहा.
आणखी तू घेऊ? तुम्ही घेतले पोहे?
मी नाही, हे चहा पिली मी, पोहे नाही घेतले. मी इकडे तो चहा हे केला, मी ठेवला.
खा ना मग. खा राव. अजून कोणाला पाहिजे? हां, अजून पाहिजे कोणाला?
हा काय आता खाऊ राहिले पोरं, कोणाला द्यायचं?
किती मिनिटाचा डान्स आहे, शॉर्ट डान्स?
हे घ्या.
चहा घ्यायचा असता एवढे नाही खरंच ते.
घ्या ना खाऊन.
एवढे
हा खा.
तुला घेतले का?
अन्न कुठे गेले?
अण्णा आता काय, अण्णा पोहे खाती पण नाही, ते गेले का ते वस्तीवरती गेले, ते ते जिथे कामाला काम करते ना.
हा युट्यूब फॅमिली, हे बघा पोहे बनवले मस्त मस्त. आणि सकाळी सकाळी इथं वाजले आता किती, न सव्वा नऊ झाले. तर चला मी पण पोहे खाते मस्त.
ए, तू काय व्हिडिओ तिकडं पाठवतो काय काय इकडं? हा
हां, हे आमचा मिन्नू झोपला इथं, मी दाखवते तुम्हाला. त्याला पण घेऊन आलो आम्ही आमचा मिन्नू. हे बघा इथं फ्रीज जवळ झोपलाय तो.
मला दाखव बरं. मला लय पोरी सांगत्या तुमच्या जावाचे लय व्हिडिओ राहते म्हणे.
नऊ वाजता होती.
हा पैसे मिळते सांगितले मला, राजकर्त्याने
नऊ वीस झाले.
ए थोडे पोहे बाहेर जाऊ द्या.
सांगितलं.
हां हाय हाय.
आहे का? हा द्या स्वप्नीला.
जिन मार.
चहा आहे.
राजकर्ताही सांगत.
एक चहा द्या बाहेर.
जावायला.
हा दादा.
मम्मी घे खाऊन आता. खाऊन घ्या आधी.
दाखवा मी तर.
दह तेव्हा बघ.
वीस तारीखपासून सरळ पुढे.
पोहे खाताना दाखवावं लागतं मला.
पोहे बनवताना काढला.
हा युट्यूब फॅमिली, या पोहे खायला. सकाळी सव्वा नऊ वाजले, साडेनऊ साडे सव्वा नऊ वाजले.
बरोबर.
तर अजून पण थोडी थंडी आहे इथं. मुंबईला नाही, पण मी जॉकेट आणायची विसरले म्हणून मी टावेल घेतला. तर हा व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर चला बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.
करायचं पण.